मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. मंडळी, परळी विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी आणि निवडणूक काळात ज्या पद्धतीनं बेकायदा काही गोष्टी घडल्या आहेत किंवा dhananjay munde यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आहेत त्या आता एक एक करून पुढे येत आहेत. नुकतंच kailash fad आणि त्याचा मुलगा nikhil fad याच्यावर नुकताच पोलिसांनी कारवाई केली आणि गुन्हा दाखल झालाय. kailash fad यानं मतदानाच्या दिवशी परळी शहरातल्या बँक कॉलनी परिसरातल्या एका मतदान केंद्रावर महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत कार्यरत असलेल्या गार्डला अर्थात पोलीस शिपायाला मतदान केंद्रापासून जाण्यापासून रोखलं होतं. तसंच त्याच्याशी हुज्जत देखील घातली होती. त्यामुळे एकूणच शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी उपलब्ध असणाऱ्या व्हिडिओवरून पोलिसांनी kailash fadवर गुन्हा दाखल केला. अर्थात तो गुन्हा तब्बल ब्याऐंशी दिवसांनी दाखल झाल्यामुळे त्याबद्दलही मोठ्या प्रमाणात चर्चा आता माध्यमात आणि सगळीकडेच होत आहे. म्हणजे kailash fad आणि nikhil fad यांनी केवळ बँक कॉलनी परिसरातच नाही तर इतर परिसरातही निवडणूक कार्यावर परिणाम होईल अशी कामगिरी केली असा आरोप आता anjali damaniya यांनी केला आहे. kailash fad याने त्याच्याकडे असणाऱ्या परवानाधारक बंदुकीतून हवेत गोळीबार केल्याप्रकरणी त्याला पोलिसांनी अटक केली होती. त्याला जेलवारी देखील झाली होती. पुढे या प्रकरणात न्यायालयानं त्याला जामीनही दिला. त्याचा पुत्र nikhil fad यानं त्याच्या बापाची बंदूक घेऊन आपल्या कमरेला लावून अनेक सोशल मीडियावर व्हिडिओ देखील टाकलेले होते. तेव्हा देखील हे प्रकरण मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं होतं. मात्र या दोघांवर आता तब्बल ब्याऐंशी दिवसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी असे अनेक व्हिडिओ निवडणुकीच्या काळामध्ये परळीमध्ये बेकायदा आणि बोगस गोष्टी घडलेल्या आहेत हे दाखवणारे आहेत आणि बीडचे पोलीस अधीक्षक navnit kawat यांना आपण पाठवले होते. तसंच परळीमधल्या विधानसभा निवडणुकीच्या काळात मतदारांवर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे प्रभाव आणि दहशत निर्माण करणारे सुमारे वीस ते पंचवीस व्हिडिओ असण्याची शक्यता आहे. त्याच्या संदर्भातले हे व्हिडिओ निवडणूक आयोगाकडे आहेत. ज्या दिवशी या प्रकरणामध्ये अर्थात व्हिडिओमधल्या प्रत्येक व्यक्तीवर पोलीस प्रशासनातून कारवाई होईल तेव्हाच खऱ्या अर्थाने या प्रकरणामध्ये कायदा आणि सुव्यवस्था काम करते आहे असं म्हणावं लागेल, अशीही प्रतिक्रिया दमानिया यांनी दिली आहे. बीडमध्ये गेल्या काही काळापासून अनेक गोष्टी बेकायदा सुरू होत्या, ज्यामध्ये राखीची अवैध वाहतूक, पवन ऊर्जा कंपनीमध्ये खंडणी मागणे तसंच बोगस पीक विमा या प्रकरणामध्ये dhananjay munde यांचे कार्यकर्ते असून त्यांना अभय देण्याचं काम हे खुद्द dhananjay munde यांनी केलं आहे. त्यामुळे हे सगळं dhananjay munde यांनीच पोसलं आणि पाळलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल देखील झाल्या नव्हत्या. पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात येऊ देत नव्हता. एफ I आरच नसेल तर मग या प्रकरणात गुन्हा नोंद होणार नाही आणि व्यक्तींवर कारवाई तरी कशी होणार अशी परिस्थिती परळी आणि परिसरात होती. मात्र पोलीस अधीक्षक navnit kawat यांनी मागच्या काळामध्ये अर्थात बीड पोलीस अधीक्षक पदाचा पदभार घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात धडक कारवाई केली असून त्यामुळे परवानाधारक तसंच अनेक बेकायदा बंदूकही हस्तगत पोलीस विभागानं केल्या आहेत आणि गुन्हे देखील त्यांच्यावर दाखल करण्यात आले. त्यामुळे navnit kawat यांचे देखील कौतुक दमानिया यांनी केले आहे.
सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर बीडच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीची चर्चा दररोज होते आहे. दररोज बीडमध्ये काही ना काही अवैध आणि बेकायदा घडल्याची बातमी आपण ऐकतो आहोत. अपहरण, खून प्रकरण आत्ताच्या काळात थांबली असली तरी त्यासाठी पोलीस प्रशासनानं केलेली कारवाई महत्त्वाची आहे, असं देखील anjali damaniya यांनी म्हटलं आहे. mahadev munde खून प्रकरणाचा तपास करणार असल्याची माहिती नुकतीच बीड पोलिसांनी दिली असून या प्रकरणात mahadev munde यांच्या पत्नी यांनी बीड पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती, तसंच आंदोलन करणार असल्याचं देखील म्हटलं होतं. या प्रकरणावरून देखील dhananjay munde यांचा निकटवर्ती असणारा valmik karad याच्या अडचणी पुन्हा वाढू शकतात असं आता बोललं जातं. परळी विधानसभा मतदारसंघात निवडणूक काळात समोर आलेले व्हिडिओ पाहता अनेक अशी बेकायदा कामे परळी मतदारसंघात झाली आहेत आणि त्यामागे कुठे ना कुठे dhananjay munde यांचे कार्यकर्ते आणि व्यक्ती आहेत. त्यामुळे व्हिडिओत दिसणाऱ्या प्रत्येकावर कारवाई व्हायला हवी, शिवाय परळी विधानसभेची निवडणूक रद्द करण्यात यावी अशी मागणी आता anjali damaniya यांनी केली आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये dhananjay munde यांचा निकटवर्तीय valmik karad याचा सहभाग निश्चित झाल्यामुळे नैतिकतेच्या दृष्टीनं dhananjay munde यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यायला हवा. मात्र मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होऊनही त्यांचा राजीनामा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेत नाहीयेत. dhananjay munde हे मुख्यमंत्री devendra fadanvis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे जवळचे मित्र असल्या कारणाने त्यांचा राजीनामा होत नाही असा देखील आरोप anjali damaniya यांनी केला आहे. बीड आणि परळी परिसरातल्या बेकायदा कामांची पोलखोल झाल्यानंतर dhananjay munde यांनी ज्या पद्धतीनं बेकायदा कामाचा सपाटा लावला होता त्याच गोष्टी आता पुढे येत आहेत. त्यामुळे निश्चितच त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी. किंबहुना महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या प्रत्येक आमदार आणि नेत्याला या गोष्टीतून एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की बेकायदा कामं करून त्याचा उपयोग होणार नाही. बेकायदा कामं करणार असाल तर त्याची शिक्षा निश्चितच होईल. पुन्हा कुणीही अशी बेकायदा कामे करण्याची हिंमत करू नये. महाराष्ट्र आता जागा झाला आहे अशी प्रतिक्रिया देखील दमानिया यांनी दिली. शिवसेना, भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तीनही पक्षाच्या आमदारांना devendra fadanvis यांनी समजावून सांगितलं पाहिजे. आमदारांचे ओएसडी सर्वसामान्य नागरिकांना धमकावता कामा नये. त्यांनी जर कुणाला धमकावण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून भ्रष्टाचार करण्याचा जर प्रयत्न केला तर त्याच्यावर देखील कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं फडणवीस यांनी सांगावं असं दमानिया यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. मंडळी, santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये अद्यापही फरार असणारा आरोपी आंधळे अर्थात कृष्णा आंधळे इतक्या दिवसानंतरही सापडत नाही. पोलिसांना एखाद्या गोष्टीवर कारवाई करायची असेल तर ते चोवीस तासाच्या आत करतात, मात्र या प्रकरणामध्ये तसं दिसत नाहीये. आंधळेला अटक केल्यानंतर santosh deshmukh हत्या प्रकरणातले अनेक खुलासे पुढे येऊ शकतात आणि पुरावे त्याच्याकडे सापडू शकतात, मात्र तसं होताना दिसत नाही असं दमानिया यांनी म्हटलं आहे. दरम्यान ajit pawar हे dhananjay munde यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत असा आरोप आता करुणा मुंडे यांनी केला आहे. दोन महिन्यानंतरही कृष्णा आंधळे हा पोलिसांना सापडत नाही. दुसरीकडे आमदाराचा मुलगा हा तीन तासामध्ये शोधला जातो. त्यामुळे या प्रकरणात गांभीर्य राहिलं नसून dhananjay munde यांना सगळे मिळून पाठीशी घालतायत असा आरोप करुणा मुंडे यांनी केला आहे. मंडळी, व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.